ए golu dada, अरे मिळून माझे केस का मोकळी सोडल्यात?
काय रे? ओय, करण्या, मला तर वाटतं शंभर टक्के काहीतरी वाट मिळते.
भूत भीत नाही लागलं हिला?
ओय, करण्या झटका मारते, पळ पळ करण्या,
पळा. ए, golu dada, पळ लवकर.
पळ लवकर.
हा.
ए, अरे थांबा थांबा दोघं, ए, थांबा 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 थांबा, इकडे या, इकडे या.
काय काय?
हॅलो.
अरे का- काय असं कुत्रं मागं लागले आणि पळायला लागला तोय रे कुठे?
हा. त्या मिळून मला भूत लागले.
काय म्हणतोस?
अरे ते असे केस मोकळे सोडून चालली, मानेला झटका मारते, असं चालली ते. आम्ही लोक घाबरलो तिला बघून.
मग काय एवढं काय घाबरायचं त्याच्यातलं काय एवढं?
एवढं
अरे हे असले भूत आहे ना, एका राट्यात गार करीतो आपण.
अयो,
हा
अरे मग ते बघ ना तिला काय झालं ते कर ना का.
कुठे दाखव मला फक्त.
चल तुला दाखवतो,
तिकडे फाटी बघ.
चला तुम्ही काय घाबरता लगे मी असताना चला.
चला.
चल चल.
आयला. अरे कुठे गेले? ऐ, तुम्हाला सांगतो मी.
अरे पांड्या, इकडे कुठे, इकडे जायचे.
हा इकडे जायचं का?
हा
चला या बघा तुम्हाला सांगतो, हे लिंब कशाला आणलेत माहिती का?
बोंबलत निघाले उलट. कशाला?
ही लिंब आहे ना ही इकडे, ही लिंब फक्त असे उतरून टाकायचे, एक इकडे टाकायचं एक इकडे टाकायचं, भूत गायबच, फिनिशच.
हा
अरे आम्हाला कुठे आणतोय, त्या भूताला फिनिश करायचंय.
अरे तुम्हाला बी एखादं भूत लागलेलं असलं तर ही होईल ना, निघून जाईल ना.
आम-
आणि
हा
पटापटा चल.
हे बघा मला बघितलं ना भूत असं आहे ना, चल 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 कापत नाही माहिती का?
हा
तुम्ही चला फक्त माझ्यासोबत.
बांड्या लिंबू उतरव, बांड्या लिंबू उतरव.
अ, कुठे?
मिळून बाहेर
मिळून बाई बघ
उतरा लिंबू, अरे उतरा लिंबू.
उतरव.
ओ golu dada, ते बांड्याच बिवून पळाले, पळा
ए, ए, बांडी, ए बांड्या बाहेर ये,
मी नसतो बाहेर येत बाबा,
बाहेर ये तू.
बांड्या बाहेर ये.
हा, मी नसतो बाहेर येत बाबा. हा, हा.
अरे आमच्या देखत लय फुशारक्या मारित होता ना, असं भूत मला बघितलं की भूत चळा चळा कापत आहे, लय नांग्या टाकीत आहे. आणि आता का रे, आता आमच्या आधी भेऊन येऊन इथं लपला होय.
नाही बाबा,
मला लिंबू उतारला की त्याचं भूत पळून जाते आणि आता इथे येऊन बसलाय तू.
हा
बाहेर ये पहिला,
ए, मी नाही बाबा. अरे काय सांगू तुम्हाला, बायला त्याने प- भूताने नुसता असा झटका दिला मान्याला की बाबा मी तर लय घाबरलोय बाबा इथं. <laughs> नाही बाबा मी नसतो येत.
अरे बांड्या ऐक, त्या भूताला आहे ना आपण खवळून घेतलंय, आता आहे ना त्याला डिवचलंय आपण. ते आहे ना काहीतरी उपाययोजना करावं लागते, नाही तर ते आपल्याला पण सोडणार नाही.
नाही बाबा, तुमच्या नाद तुमच्यामुळे आहे ना तर ए, तुमच्यामुळे मी त्या भूताच्या नादी लागलो नसतं. मी भूताच्या नादी लागलो नसतं. सरपंच मला म्हणलं होतं भूत बीत काही नसतंय, पण असते रे बाबा.
बाहेर ये तू,
ब-
ए मी नाही येणार बाहेर.
तू बाहेर ये. त्या भूताला डाव वाचले, तू बाहेर ये,
ए, नाही.
बाहेर ये, ऐक.
बाहेर ये.
ए, ब- ए, अरे पण ते मा- माझे लिंब कुठे आहेत?
अरे लिंब तिथं पडलात.
लिंबू तिकडेच पडल्यात.
ऐक, आपण काय करू माहिती का, सरपंचाकडे जाऊ आणि काहीतरी उपाययोजना करू.
पण लिंब घ्यावं लागते जात जात.
हा
हा चल चल.
तुम्हाला सांगतो मी तिथं काय बोलणार नाही हा.
हा नको बोलू, ये बाहेर.
तुम्हीच बोला. अरे, तुमच्यामुळे त्या भूताच्या नादी लागलो यार मी. अयो.
लय सांगत होता पुन्हा गोल करून मी मला भूत भेटत आज वाजत.
अयो. अयो. तु- तुम्ही पुढं, तुम्ही पुढं.
अरे चल,
तू मागे जाशील पळून, चल.
नाही नाही नाही.
हाय आम्ही, चल.
अयो.
पहिला हे पावसा पाण्याचं आहे ना, जनावरांचं खायचं आहे ना, लय हाले बाबा, सगळं असं झाकून ठेवावं लागत आहे. कामगार नाही कामाव, सगळं मलाच करावं लागत आहे.
सरपंच.
कर करणे.
सरपंच चला लवकर, ते मेवणी बाईला भूत लागलंय.
हा कुठं?
ती गावामध्ये असं केस बिस सोडून गावभर हिंडती, अख्खे गावकरी घाबरलेत. आम्ही पण लय घाबरलोय तिला बघितल्यापासून.
मेवणे बाईला भूत लागले.
हा
अरे golya, आपण एकविसाव्या शतकात जगतोय राव, कुठं जगतोय तू नेमका? हम्म? अरे भूत नसतंय golya.
अहो सरपंच भूत असतंय, तुम्हाला आमचं खोटं वाटतंय का?
हा
या बांड्याला विचार.
बांड्या सांग.
या.
स- सरपंच हे खरं सांगतो तुम्हाला, भूत असते.
कर भांड्या इकडे पुढे.
मला मला सरपंचाचा वास घ्या, वास घ्या.
त्याचा वास घेऊन काय करू?
इथं कसं आसपास भूत कुठं असले ना पळून जाते. हे वास घ्या, वास घ्या लिंबाचा.
अरे लिंबाचा वास घेऊन काय भूत पळून जातात का? भूत नसतात तर पळून जाते कुठून ना. अरे सरबत करायचा असतो लिंबाचा.
नाही नाही नाही
अहो अहो सरपंच भूत असतेत हेच आम्ही बांड्याला सांगत होतो.
हा
बांड्या आम- बांड्या पण आम्हाला अशाच फुशारका मारल्या. बांड्याने आम्हाला म्हणतोय की भूताने मला बघितलं ना असं भूत चळा चळा कापत आहे, नांग्या टाकीत आहे माझ्या पुढं, मला बघितलं का लांब पळतय. आणि जेव्हा त्याला घेऊन गेलो का समोर, हे भित्र बागुबाई सारखं आमच्या आधी पळालंय भूताला बघून
हम्म होय.
सर
आणि ते टँकर खाली जाऊन लपलंय.
सरपंच, ते भूत होतं का ती माझ्यापेक्षा स्ट्रॉंग होत लय.
हा
ती ती मला आवडलंच नसतं भूत.
भूत बर, म्हणजे मेव म्हणजे मेवणी बाईला भूत लागले म्हणायचं म्हणताय का तुम्ही?
बियाकडे तू ग बस.
हा
चला ते भूत कसलं आहे ना ते तिचं भूत उतरू आपण. मला आहे ना भूत उतरवायच्या लय आयडिया आहे माझ्याकडे, एकशे एक आयडिया आहे माझ्याकडे भूत उतरवायच्या.
खरं का? नाही तर बांड्या बांध दिसल्या दिसल्या वापस सोडून तिथे गेला याचा पळून.
हा
हा
अरे नाही करण्यात तुला विश्वास आहे ना माझ्यावर.
हा चला मग.
चला तुम्ही माझ्याकडे, माझ्या संग
चला.
पुढं जा.
चल.
चल तू.
कुठे आहे ती मेवणी बाई आणि कोणचं कसलं भूत आहे ना आपण बघूच ते भूत. चला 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 चला. सरपंच तिकडं भूत आहे.
भूत ए, थांबा, मला पण येऊ दे.
ए बांड्या!
तुला तुला कुठे येऊ दे, चल तो आमच्या बरोबर.
सरपंच भूत आहे तिकडं.
अबा असू दे ना, ते भूताचं भूत कसं काढायचं ना मला चांगलं माहिती.
हो सरपंच ते बघा ते मिळून बाईचं भूत, ते बांड्याला पुढे घ्या.
काय रे? ए बंड्या चल पुढं.
हं, मलाच घ्या पुढं, लागू द्या मला भूत. तुम्ही जा मागच्या मागे पळून सगळे.
हा बघितलं कोण पळून गेलं ते.
अरे नाही जात, चला लवकर.
चला लवकर.
ए मेवणी बाई, मेवणी बाई थांब रे एक मिनिट,
हा
थांब रे तू जरा.
हो सरपंच सारखा हो, धरा मेवणी बाई मलम.
हा
दुसऱ्या तुला काय अक्कल बिक्कल आहे का रे तुझ्या? हा, अरे एवढं मोठं भूत लागलं तू खुशाल मला मानून दिलास. अरे तुला आणायचंच असलं ना तर तू लिंब आण, मिरच्या आण, भावल्या आण, हळद कुकू आण, वाटलं तर तुला कोंबडं काप ना. मला कुठं असतंय का? या तुझ्यासारख्या लोकांमुळेच आपलं गाव मागे मागे मागे.
मेवणी बाई मलम कायसाठी ग?
हा अहो सरपंच, ते रात्री झोपेत ना माझी मान लचकली, ती वर पण होईना आणि खाली पण होईना, आणि हे केस बघा असे खालीच्या खालीच राहिले, तर वरच होईना.
हा
अहो, लय दुखायला लागली मान, मला तर काहीच कळेना काय करू.
म्हणजे तुझी झोपेत मान लाचकली म्हणून तुझी मान खाली आणि केस पुढे आहे का?
हा.
कळलं का गोळ्या करण्या? तिची झोपेत मान लाचकली म्हणून केस पुढे. हा सांगितलं ना तुम्हाला, किती वेळा सांगितलं भूत नसत्यात. धर बंड्या, किती वेळा सांगितले रे तुम्हाला? अरे याच्यावर नका विश्वास ठेवू, नसत्यात भूत कधी. किती वेळा सांगावं रे तुम्हाला? काय सांगून शिकून लोकांची धने भाऊ तुमची.
तरी मी म्हणलं ना तुम्हाला दोघाला भूत नसते
स्वतः किती घाबरला होता आणि आम्हाला सांगतो भूत नसते म्हणून.
अ बिवली बाई, मान लाचकली तर मग सांगायचं ना तसं, मान लाचकली म्हणून.
अरे मी सांगूच तर तुम्ही थांबताय व्हय, पळून जात होते, मग मी कसं सांगणार रे?
घाबरलो ना आम्ही, आम्ही तर आम्ही घाबरलो, अख्खं गाव घाबरलं ना तुमच्यामुळे.
मग त्यात माझी काय चूक आहे?
चल आपलं.
चल रे करणे.
हा ना.
मिळून बाई, या बंड्यामुळे मा खांदा आला चाकला.
हा
चला आता मलम लावू आपण दोघं पण.
चल बाबा.
थांबा तुमच्या ताईला तुमच्या माझ्या गावात काय बी बोंब उठीत हवंय. आज सुट्टी देत नसतो मी.
golu dada
करण्या पळ लवकर.
आज सुट्टी नसतो देत मी.
बाबा
ए करण्या,
थांब थांब थांबा तुम्ही तुम्ही थांबा थांबा तुम्ही तुम्ही थांबा सरका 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 सरका
ए अरे
अयो सरपंच वाचवा,
सरका तुम्ही सरका
सरपंच सरपंच
आ,
सरका सरपंच तुम्ही
सरपंच सरपंच सरपंच
सरपंच वाचवा. आ, अयो
ए अरे बंडू, ए ए बंड,
सरका. हा?
स- सरपंच वाचवा.
ए अरे तो पो
का रे?
सरपंच.
हा? काय बी उठीत काय?
अरे अरे त्या पोरांना का मारतो तू? बारीक पोर आहे ती, का मारतो त्यांना?
का मारतो म्हणजे त्या म्युनिवायला जाऊन सांगितलंय त्यांनी की बंड बंड्याचा बार फुसकाय म्हणून.
हा मग काय म्हणजे?
म्हणजे बंड्याचा देव ऐकलाय आता त्याला काहीच करता येत नाही म्हणून.
म्हणजे
अहो सरपंच तुम्हाला कसं कळत नाही यार, म्हणजे ती मेहुनी बायला त्यांनी सांगितलंय. हा आई त्याच्या आईला आता तुम्ही कुठं वरडाता मोठ्यानी वरडा गाव गोळा करा कळू द्या लोकांना सगळ्या.
काय गुप्तरोग?
हळू बोला की जरा.
काय गुप्तरोग?
हा
ए करण्या golya, तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का नाही रे? काय कोणाला कोणाला काय सांगता का रे त्याच्याबद्दल?
आता काय झालं?
हा तुम्हाला माहिती आहे का?
मग हाय तेच सांगतोय आम्ही.
तुम्ही चेक केलंय का?
नाही.
मग हे असलं काय सांगत नका जाऊ. हा काय कळलं का?
हा.
जा नाही का पळा. काही सांगा काय माहित नसताना. आणि तू कुठं त्यांचं ऐकतो? तुला माहिती ना काय नाही तसं.
मग आपण असं गावात बोंब करायला ना काय बी.
आपण नाही, तुला माहिती आहे ना नाही काय तसं, तर काय टेन्शन घेतो ना? जा पळ, काम बघ.
आता भेटा मग दाखवतो तुम्हाला असं सांगितलं कोणाला.
हो golu dada, त्या बांड्यामुळे आपल्या सरपंचांच्या चौकात जापले हे काय बरं नाही.
हा करण्या बदला बदला तर याचा घेतलाच पाहिजे.
आता तुम्ही माणसांना ते करू चला.
चल.
लय हाणले. हो golu dada, झणझणीत झालं बाहेर.
काय रे? अरे एकदम झणझणीत होणार.
मसाले एकतर लय डेंजर आहे.
हा काय?
ए golya golya, काय रे पिशवीत काय घेऊन चाललायस तू?
अहो ते आम्ही मसाले भात करणार आहे ना, त्यासाठी मसाले आणायला गेलो होतो, मस्त झणझणीत.
अ अहो मसाले भात नाही, आपल्या चिकनचा बेत आहे.
अरे करण्या, मला माहिती आहे आपला चिकनचा बेत आहे, पण तिला नाही ना सांगायचं.
बरं बरं, चुकलो चुकलो चुकलो.
काय
हा.
मला पण माहिती चिकनचा बेत आहे तुमचा.
कोणते मसाले दाखव रे जरा.
हे आमचे स्पेशल मसाले ते. अं, हे बघा तुम्हाला दाखवतो.
होय.
हे बघा, गावाकडची टेस्ट मसाले, अस्सल गावरान चवीचे नैसर्गिकरित्या पारंपरिक पद्धतीने बनवलेले घरगुती मसाले, कांदा लसूण मसाला. हे घ्या.
वा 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 वा.
बघा, गावाकडची टेस्ट मसाले, लाल मिरची पावडर.
हा हा हा.
बघा, गावाकडची टेस्ट मसाले, काळा मसाला आहे हा.
हा हा हा. वा वा.
याच्यामध्ये मस्त आम्ही बनवणारे मसाले भात, आपलं चिकन.
हा हा हा. होय. ए गोळ्या, इतका छान आहे का हा मसाला?
हा होय, लय एक नंबर.
होय का?
अहो एकदा भाजी टाकलं ना तुम्ही सारखेच भाजी म्हणतात, येऊ दे अशी भाजी, येऊ दे अशी भाजी, एवढं टेस्ट या मसाल्याला.
अरे वा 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 वा. ए आपल्या इथं मिळतो का हा मसाला?
नाही नाही, हे आपल्या इथं अजिबात मिळत नाही.
मग कुठं मिळतो?
बघा, हे मसाले जर तुम्हाला पाहिजे असेल तर खाली स्क्रीन वरती नंबर दिलाय, त्या नंबरला फोन करा किंवा मेसेज करा. हे मसाले तुम्हाला घरपोच ऑर्डर भेटेल.
होय का?
हो
मग आता मी लगेच मेसेज करते आणि लगेच मागून घेते मसाले.
ठीक आहे,
हा.
चालतंय.
<laughs> जर.
चला.
बरं मी काय म्हणतोय, आमचा चिकनचा बेत आहे, कुणाला सांगू नका.
न- नाही सांगत मी.
एकदा फक्त खाऊन बघा या मसाल्याची भाजी, मग बघा तुमची तरतरी.
आता तर मी मागवतेच.
ए, ए, मा- मा- मारू नका.
ए बंड्या, म- म- मारीत नाही, मारीत नाही बंड्या, सॉरी ना,
I, I, I. हा? हा.
सॉरी,
चुकलं.
हा, तुम्हाला सांगतोय हा, माझ्या नादी लागायचं नाही, दणकी देत असतो मी एकेकाला. हा.
लय पश्चाताप झाला भांडे आम्हाला,
हा
झालं ना, झालं ना.
सॉरी. हा
लो- लोकांचं गावात अशी बोंब उठवली ना, कसं होते बघितलं ना तुम्ही?
चुकलं आमचं.
हा,
झाला पश्चाताप तुम्हाला.
हो.
आम्ही काय ती बोंब उठवली, भांड्याचा डिवाइस नाही.
मग?
हा.
ए, त्या दिव्याचं नाव अजिबात काढू नका.
अ, आम्ही नव्हतं सांगायला पाहिजे की अं, काय रे, काय सांगितलं आपण?
नाही नाही.
बंड्याचा बार फुसकाय म्हणून अजिबात त्या फुसक्याचं मी नाव काढू नको सांगायला लागलोय.
हा. नाही.
हा हा
अं, बरं बंडे ऐक ना, आम्हाला पश्चाताप तर झालंय, पण अं, ऐक ना, आम्ही आहे ना तुझ्यासाठी गावरान कोंबडं कापलंय.
हा. मग? हम्म. काय गावरान कोंबड्या
हा हा, चल तुला गावरान कोंबड्याचं मटण खाऊ घालतो.
हा
काय म्हणतात?
हा
हा
ठीक आहे, आता गावरान कोंबड्या म्हणून तुम्हाला दोघांना माफ केलं मी.
हा, या रे बाप,
हम्म? ठीक आहे, माफ केलं. चला कुठे कोंबड?
हा अं, चल.
चला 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 चला.
हा, फुसका मार बिस्का काय म्हणायचं नाही इथून पुढं.
नाही नाही.
अजिबात नाही.
हा चला. आ,
कसं होतं जेवण?
ए, नंबर एक जेवण होतं राव, लय भारी राव.
नंबर एक होता ना.
ए, असं जेवण जेवलोच नव्हतं मी ह्याच्या आधी कधी. नुसते पीस पीस ओढले तू म्या.
हा, अरे म्हणूनच म्हणलं ना चल जेवायला, तुझ्यासाठी स्पेशल कोंबडं कापलं होतं बघ गावरान.
हो. ए
हा.
हम्म, हे बघ, असं कधी काही नियोजन असलं ना मला बोलू, मी येत जाईन ना.
हा सांगणार ना तू.
शंभर टक्के.
चला येऊ का?
हा
हा हा
<laughs> येतो हा.
हा
चालतंय.
हा, वाटलं तर संध्याकाळी बी येईन, वाटलं तर उरलेलं खायला ते, हा?
हा हा.
बर चालेल ये.
हा जमतंय.
हा.
टॉम्या, ए टॉम्या, टॉम्या,
अ,
ए टॉम्या.
आ, आयला काय झालं माझ्या आवाजाला? मिनूबाई काय काय चालू आहे?
हा
काय हुडकाय लागलात?
अरे बाबा, माझ्या कुत्र्याला बघते, टॉम्याला सकाळपासून दिसेना झालाय, घरातून गेलाय आलाच नाही परत तो.
आयला लय पोटभर जेवण झालंय असं की तर छोटो मी.
टॉम्या,
आयला आवाजाला काय झालंय माझ्या काय माहिती,
अरे बंड्या, मी टॉम्याला आवाज देतो, तू काय आऊ करत चाललाय?
काय माहिती काय झालंय असं. चला हुडकू पुढं.
हा टॉम्या, बंड्या काय एवढंच चाललंय रे, जरा गप की, नीट चल.
आता काय माहिती आता ते नरड्यातून तसे आवाजच निघाले, तुम्ही काय करू?
हा टॉम्या, बंड्या गप रे बंड्या, गप्प चल ना माझ्यासोबत, नाही तर जा तू.
नाही नाही
टॉम्या, ए तुषार, ए तुषार इकडे रे.
काय हो?
अरे माझ्या टॉमीला बघितलं का रे तू?
हा बघितलं ना.
मला सकाळपासून घावा ना, तो कुठं बघितलंय?
आ, ती गोळ्यान करणे घेऊन गेली सकाळी.
त्यांनी घेऊन गेले तो.
हा.
बरं आता मग त्यांच्याकडे जाऊन बघायला लागलं हाय का नाही?
हा हा
दुसऱ्या म्हणजे हिच्या टोम्याला गोळ्यान करण्या घेऊन गेलेत का?
हा.
याला काय झालं आता?
काय माहिती.
निव्वळ मागपासून ओरडायला लागलंय. चल.
थांबा तुम्ही, तुम्हाला नसतो सोडित मी गळ्यात. थांबा थांबा तुम्ही, तुम्हाला नसतो सोडित.
ए यार बंडू बंडू बंडू,
सरका सरका तुम्ही तुम्ही सोडा सरपंच, तुम्ही तुम्ही सोडा सोडा तुम्ही सरपंच, मी ह्यांना सोडित असतो मी आता.
अरे बांडा बांडा बांडा, ऐक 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 ऐक. अरे बांडा, आता मगाशी तुमचं मिटावलं होतं ना. हा
अहो तुम्ही मिटविल्यावर पुन्हा डबल माझ्याकडे आले तर माझ्या हातापाया पडलेत, माझी माफी मागितली.
हा,
मला म्हणे चल तुला गावरान कोंबडं खाऊ घालतो.
अरे वा,
मग मला घरी नेलाय, गावरान कोंबड्याच्या नावाखाली मला कुत्र्याचं मटण खाऊ घातलं या दोघांनी.
काय कुत्र्याचं मटण?
मग हा, ती बी मिळून कुत्र होतं.
अरे रे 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 रे,
तरी म्हणलं त्याच्या आईला ते गावरान कोंबड्याचा लेग पीस असा एवढा मोठा कसा काय? मी गोळ्याला विचारलं की बाबा गावरान कोंबड्याचा लेग पीस असा एवढा मोठा कसा काय, तर मला म्हणला की कोंबड्याला गोळी पेट चालू या. आम्ही एकट्यानेच खाल्ला ना, ते दोघं माझ्यासोबत जेवले बी नाहीत. आणि मी बी येडाय राव, मी बी नुसते पीस पीस हाणले. तर सरपंच मी त्या दोघाला सोडित नसतो गड्या. मी आज आज मी ह्यांच्या दोघाकडे बघत असतो गड्या.
अरे देवा, यांची एक भांडणं कधी मिटायची काय ना बाबा.
ओ golu dada, अहो सकाळ कुठे गेलते, आलं नाही तुम्ही मागे? होय, असं का बसले golu dada तुम्ही? काय झालंय?
करण्या टेन्शन रे, टेन्शन लय टेन्शन.
आता कसलं टेन्शन
आता काय सांगू तुला, लय टेन्शन आहे रे.
सांगा ना मला.
नाही सांगू शकत तू तुला मी अजिबात नाही सांगू शकत. तू एक काम कर, मला आहे ना आजच्या दिवशी एकटा सोड, एकटा.
एकटा सोड.
हा जर
अहो golu dada, मी तुमच्या सुखा दुखात होतो, आता तुमच्या टेन्शन मध्ये नसेल का मी काहीतरी सोल्युशन करतो, सांगा मला.
करण्या प्लीज यार, आजच्या दिवस जाऊ दे मला, एकट्याला सोड राव.
अरे golu dada कसलं टेन्शन आहे आज? काय करणार? आयला golu dada कशाचं टेन्शन आहे सांगा ना पुन्हा माणूस काय करावं काय कळा ना मला.
अय कन्या, आ, काय डोक्यात गणगण चालू आहे?
आ? अरे भांड्या, त्या गोळ्या दादा लय टेन्शन आहे.
टेन्शन?
हा.
कसले टेन्शन आहे?
आता त्यांनी मलाच सांगितलं आहे, आता मलाच कळा ना मी काय करावं आता.
हॅलो, गोळ्याला टेन्शन आहे? आईला हातात दोरी बिरी दिसायला लागली या. आईला फाशी बिशी घ्यायला झाले काय? ए सोडे दोरे हट.
काय रे
गोळ्या, तुला मी सांगतोय, मी तुला फाशी घेऊ देणार नाही हा? अरे मला सांग, तू एवढ्याशा टेन्शन साठी तू एवढं मोठं टोकाचं पाऊल उचलायलास, फाशी घ्यायला निघालास. अरे माझ्याकडे बघून जग जरा थोडं, माझ्याकडे बघून शिक जरा थोडं. अरे माझ्या जिंदगीत का कमी टेन्शन आहेत का? तरी पण मी बिन नाजीवनी जगतोयच का नाही सांग बरं.
बांड्या, तू हाय बिन लाजा मला माहितीये.
मग
अरे पण मी फाशी घ्यायला नाही चाललो रे, मी गवत आणायला चाललोय रानामध्ये.
आहा मित्रा, मी तुला आज मरू देणार नाही. आहा
अरे बांड्या, गवत आणायला चाललोय मी, मरायला नाही चाललो.
मी फाशी घेऊ देणार नाही. गोदाना जायला का मला येते तुझ्यासोबत.
तू ऐकणारच नाही का?
आहा हो येतो, चल.
यायचंच आहे का तुला? अन चल मार तुझी जग, तुला काय मारायचं. चल
अय गोळ्या, कशाचं टेन्शन आलंय तुला सांग बरं मला.
बांड्या प्लीज यार, आज तरी मला एकट्याला सोड ना आजच्या दिवस.
ए बाग, मी तुला एकट्याला सोडित नसतो. आहा मला माहिती आहे बाग, मी आज तुला मरू देत नसतो आणि माझा तुझ्यावर विश्वास नाही. आहा ए मी बाई इकडे इकडे एक मिनिट.
काय रे?
हे बघ तुला सांगतो, गोळ्याला आहे का गोळ्याला गोळ्याला लय टेन्शन आले, जरा त्याचं मनोरंजन कर बरं.
हा हा म्हणजे मनोरंजन म्हणजे?
थोडं नाचून बिचून दाखव की त्याला.
ए बंड्या, हे येड आहे का? गोळ्यासाठी मी कशाला नाचू रे? येड.
नको नाचून.
अरे बांड्या कशाला गाव गोळा करतोय, मी गवत आणायला चाललोय साधेराव.
ए बघ तुझ्यावर विश्वास नाही माझा, मी येतो ना सोबत तुझ्या. आणि मी नाचली नाही म्हणून काय झालं, मी नाचतो ना. चल चल, मी करतो तुझं मनोरंजन.
चल.
ओ सरपंच, अहो चला पटापटा,
अरे येतो ना, पण वरतो कशाला ना, हळू चल ना.
त्या golu dada लय टेन्शन आहे.
ओ सरपंच ऐका ना, त्या गोळ्याला कसलं तरी टेन्शन आलंय अहो, तो बंड्या मला सांगत होता.
काय रे मेवणी बाई? अरे ह्या काय ती यांनी पण मला तेच सांगितलं, तेच मिटवायला चाललोय मी आता त्याच्याकडे.
असं आहे का? बरं चला मी पण येते मग.
ओ मीन भाई, तुम्हाला काम धंदे नाही काय?
हा चल,
नाही आता तरी काय नाही.
चला मग, ओ चला सरपंच.
हा चला पाटकीने चला मेवणी बाई.
golya, मी काय सांगतोय ते ऐक. ए golya, अरे मी तुझ्याशी बोलतोय. अरे golya,
ए गप, तू मला माझं काम करू दे.
अरे पण मी सांगतोय काहीतरी, ते ऐकशील तरी.
या असं नाही ऐकायचं, थांब. ते ठेव बरं खाली, ठेव दोन मिनिटं, मी काय सांगतोय ते ऐक. इथं उभा थांब. अरे गोळ्या, जीवनात आहे ना अनेक समस्या येतात, त्याला सामोरे जायचं, खंबीरपणे उभं राहायचं, असं घाबरून पळून नाही जायचं, कळलं का? सांग काय समस्या आहे तुझी, चल.
घ्या घ्या याच्याकडून तत्वज्ञान. अरे स्वतःची जिंदगी झेंड झाली आणि तू याला तत्वज्ञान द्यायला लागलास का? होय रे?
ए बांड्या, सांगतोय ना त्याला नीट चार गोष्टी ज्ञानाच्या मध्ये काय बोलायची गरज आहे का?
काय सांगतो? अरे काय गरीब भाकर तुकडा आहे का खायला तुझ्या?
माझी जिंदगी काढायची.
सांगायला याला तत्वज्ञान द्यायला लागला.
माझं बघतो तुला, तुला भेटत का भाकरी वर?
माझं काय बी कर. हे बघ तुला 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 सांगतोय, हे बघ त्याची समस्या मी सोडविणार आहे, तू मध्ये मध्ये करायचं नाही.
याच्या त्याच्या घरी जाऊन भाकरी खातो आणि सांगायला लागला तू.
ए अरे अरे
अरे पण तू इथं आलाच काय आला? मी चार गोष्टी ज्ञानाच्या सांगत होतो, जा बरं उठून
अरे
ऐका, ए
इथून.
काय काय असलं
काय
दुसऱ्या, ए बांड्या, अरे ऐका तुम्ही, अरे भांडत आहे कशाला तुम्ही
काय
मग त्याला सांगा समजून,
मला? अरे तुम्ही माझं टेन्शन कमी करायला आले का भांडून अजून टेन्शन वाढवायला आले माझं?
त्याला पहिले इथून उठून लाव, मी तुझी समस्या सोडवितो, तू
अरे
तू कसं कर, तू काय करणार आहे समस्या सोडविणार
जा.
अरे तुम्ही
आहे? म्हणजे मला येत नाही सोडाय समस्या तुझी.
तुला काय समस्या सोडावते ती,
अरे भांडू नका राव तुम्ही.
अयो तुझ्या
जा तू उठून इथून.
अरे ए दुसऱ्या भांड्या थांब.
आईला तुला तुला सांग
ए, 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 ए,
अरे अरे अरे
तुझी समस्या
अरे अरे
भांडू नका राव.
काय?
golya, कसलं टेन्शन आलं रे बाबा तुला? अरे सांग तरी, सकाळपासून तू कुणा संग बोला ना, एकटा एकटा राहतोय. मंदिरामध्ये पाया पडायला आलतो तेव्हा मी तुला बघितलं, अरे म्हणलं golya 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 आवाज येतोय, तरी तू यो एक नाही दोन नाही गेला सरळ निघून. अरे काय अडचण आहे नेमकं, काय तू टेन्शन आहे ते तरी सांग ना.
मी त्याला तेच विचारतोय सरपंच मागाच्यापासून, सांग बाबा काय असन ते, सगळी मिळून काहीतरी तोडका काढून त्याच्यावरती.
हा
हा ती आहे. हे बघ golya, तुला सांगतो, हे बघ तुझं काय टेन्शन आहे ते आम्हाला नाही माहिती, माहिती का? पण कसं आहे ती तुझं टेन्शन आम्ही सोडू किंवा नाही सोडू, पण कसं आहे मन बोललं ना माणूस तर मन हलकं होतंय ना,
बरोबर.
बरोबर आहे.
होतंय का नाही?
हा बरोबर आहे.
मग
हो golu dada, मी तुमचा जीवाचा जीवलग मित्र आहे ना, मला तरी सांगा तुमचं काय टेन्शन आहे, सांगा की. हो golu dada सांगा की.
हे बघ golya, आपण एका गावात राहतो, एकत्र राहतो, सगळे सुख दुःख वाटून घेतो. काय तुझं जे अडचण असेल ना ते सांग.
सरपंच आता काय सांगू तुम्हाला माझं काय टेन्शन आहे ते. आजीचं वय झालं आता, आजीला काम होत नाही पाहिल्यासारखं. काल आजीने दिवसभर काम कष्ट केलं, सकाळी तिचा डोळा उघडाना. सकाळी कसा बसा मी नाश्ता केला माझ्या हाताने, पोहे केले इकून तिकून, ते पोहे खारट झाले. आजीने तसेच खारट पोहे खाल्ले. वय झालं माझं बी, लग्न ठरा नाही, मग काय करू, त्यातच मला टेन्शन आलंय.
अरे देवा, अरे लग्न ठरा ना हे तुला टेन्शन आलंय का? अरे मला तू सांग, ज्यांची लग्न झाल्यात ती तरी कुठं लय सुखी आहेत रे golya? हा त्यांच्या पण डोक्याला मस्त मोठं टेन्शन आहेच ना. बरं हे लग्नाचा विषय आहे ना, नशिबाचा भाग आहे रे. तो लग्न होईन ना, आमचे प्रयत्न चालू आहे, तुझ्यासाठी मुलगी बघतोयस ना मी. जातील हे पण दिवस निघून जातील ना, का त्याचं टेन्शन घेत बसायचं?
आणि golya, आयुष्याचा आनंद घ्यायला शिक रे. हे छोटे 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 टेन्शन तर आपल्या आयुष्यात असतातच कायम, ह्याचं काय टेन्शन घ्यायचं तू?
हा आता बघ की याचंच लग्न झालं, हे तरी कुठले खुशी आहे? लोकांच्या घरी जाऊन खाते.
आपण टेन्शन आहे का आपल्या मागं काही?
नाही.
जगतोय का ना मी असं?
हा.
हा.
आणि हे बघ, तुला काही जरी टेन्शन असलं, किती अडचण असली तरी आम्ही सगळी तुझ्या पाठीमागे आहे.
हा.
हा.
आणि हे बघ तुला सांगतो golya, एवढ्याशा गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नसतंय. टेन्शन असं कसं उडून लावायचं असतं, उडून चल आलं गेलं.
हा.
<laughs> मग
हा,
चल.
हा चल, हा टेन्शन घेऊ नको.
आता कसं? अरे वा.
हा, होईल सगळं.
ओ golu dada, ओ golu dada, आयुष्यात किती टेन्शन येऊ द्या, तू इथून जा, मला एकट्या सोड, आज म्हणत नाही बरं का.
नाही म्हणणार.
चल.
आपण सगळे सोबत आहे.